चमत्कार केल्याशिवाय दुनिया नमस्कार करत नाही, म्हणून त्यांनी ह्या लोकांना चमत्कार दाखवण्यासाठी शेतामध्ये चालणारा 12 बैलाचा नांगर, अक्षरशः तो मोठा नांगर, त्याला जुंपलेली 12 बैल, एक चमत्कार असा केला की 12 बैल नांगरा सगट हवेत उडाले. कोण आहेत हे धावजी पाटील? 52 चेड्याचे मालक असं ज्यांना बोललं जातं, कोण आहेत हे धावजी पाटील? धावजी पाटील हे नुसतं नाव ऐकलं तरी शरीरावरती रोमांच उभे राहिल्यासारखे वाटतात. कोण आहेत हे धावजी पाटील आणि या धावजी पाटलांची स्टोरी आणि माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. 52 चेड्यांचे मालक. चेडा म्हणजे काय तेही तुम्हाला बघायला भेटेल. अक्षरशः मंडळी, एखाद्याच्या घरावरती जर भूतबाधा असेल, प्रेतबाधा असेल, कोणी करणी केलेली असेल किंवा काही जणांच्या घरावरती पिशाच्याचा प्रभाव असेल, हे सगळं काही घालवायचं असेल तर धावजी पाटलांचा धावा करावा लागतो आणि अक्षरशः या सगळ्यामधून तुम्हाला मुक्ती भेटते. भूतांचा कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे धावजी पाटील, मांढरगडावरच्या आई काळूबाईचे भक्त. मग हे धावजी पाटील कोण आणि या काळूबाईंचे भक्त गडावरती देवीच्या दर्शनाला गेल्यानंतर धावजी पाटलांचं हे दर्शन घेतात. जिवंत समाधी घेतली ज्यांनी, ज्यांनी जिवंत समाधी घेतली ते धावजी पाटील. आता या धावजी पाटलांची स्टोरी थोडक्यात सुरुवातीला तुम्हाला सांगतो आणि हेही सांगतो की अनेक लोक आज सुद्धा त्या ठिकाणी जातात, अमावस्येला वगैरे रात्रीचं रांगाच्या रांगा लागतात. काही जण स्वतःचं चांगलं करण्यासाठी, स्वतःचा उद्धार करण्यासाठी जातात. काही जण दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी, दुसऱ्याचा उद्ध्वंस करण्यासाठी, आपल्या शत्रूचं वाटोळं करण्यासाठी त्या ठिकाणी जातात. आता ह्या धावजी पाटलांची स्टोरी सुरुवातीला तुम्हाला सांगतो. हा जो विषय आहे हा तोडक्या मोडक्या एका व्हिडिओमध्ये संपण्यापुरता नाही, आपण याच्यावरती सविस्तर माहिती तुम्हाला देणारच आहे. त्याच्या अगोदर बघूयात की हे धावजी पाटील कोण आहेत. मंडळी, हे जे धावजी पाटील आहेत यांचा जन्म सातारा जिल्ह्यामध्ये असणारा वाई तालुका आणि तिथं असणारं ते सुरूर गाव आणि त्या ठिकाणचे हे धावजी पाटील. हळूहळू वय वाढत होतं आणि ह्यांना जसं कळायला लागेल तसे या धावजी पाटलांना तंत्र मंत्र या ज्या विद्या आहेत यांच्याकडे आकर्षण जास्त वाढलं. यांना वाटायचं की ते आपण शिकावं आणि घरच्यांना वाटायचं की पोरगं काय खुळं झालंय की काय, ह्याला वेळीच आवर घातला पाहिजे. परंतु त्यांच्या डोक्यामधून मात्र या गोष्टी जात नव्हत्या. त्यांना मात्र आस लागलेली या तंत्रक्रिया मंत्रक्रिया या विद्या शिकायची. बघा मंडळी, घरच्यांनी ठरवलं की याचं लवकर लग्न उरकून टाकूया आणि याचं लग्न केलं म्हणजे हा वळणीवरती येईल. परंतु मंडळी, घडलं उलटच.
हे जे धावजी पाटील आहेत यांच्या घरच्यांनी लग्न लावून दिलं. अतिशय सुंदर अशी संस्कारी मुलगी त्यांना बायको म्हणून भेटली. परंतु पुढे घडलं असं, हे जे धावजी पाटील आहे हे मात्र त्या तंत्र मंत्र या विद्या या ज्या क्रिया आहेत या शिकायच्या नादामध्ये होते. त्यांनी घर सोडलं आणि एक ठिकाणी त्यांना समजलं की तुला हे सगळं काही शिकण्यासाठी बंगालला जावे लागेल. मंडळी, हे जे धावजी पाटील आहेत हे बंगालला गेले आणि त्या ठिकाणी मात्र त्यांना काही मांत्रिक भेटले, तांत्रिक भेटले आणि महाकालीची तपस्या, महाकालीला कसं प्रसन्न करून घ्यायचं याच्याबद्दलची माहिती त्यांना भेटली. आणि हे जे धावजी पाटील आहेत हे बंगालला गेले, कोलकात्याला गेले, महाकालीची तपस्या करू लागले आणि मंडळी महाकालीला त्यांनी प्रसन्न करून घेतलं. फार मोठा तंत्र सम्राट धावजी पाटील, फार मोठे तंत्र सम्राट, मंत्र सम्राट आणि आज त्यांची प्रचिती बघताना अनुभवायला येते. आता तुम्हाला सांगतो, ते बंगालला गेले, त्या ठिकाणी कोलकात्यामध्ये जाऊन त्यांनी महाकालीची तपस्या केली, महाकालीला प्रसन्न करून घेतले. मंडळी, 14 वर्ष ते बंगालला राहिले. 14 वर्ष सोपा काळ नाही, थोडा काळ नाही. तिथे महाकालीची उपासना केली, सगळे काही तंत्रकौशल्य वगैरे त्यांनी शिकून घेतली. अक्षरशः महाकाली प्रसन्न झाली आणि महाकाली मातेने स्वतः सांगितलं, बघा मंडळी, स्वप्नामध्ये येऊन किंवा प्रत्यक्ष दर्शन देऊन काहीही विषय घडला असेल पण धावजी पाटलांना सांगितलं की तुझी जे पवित्र भूमी आहे, जन्मभूमी, त्या ठिकाणी जा आणि जवळच माझं अस्तित्व आहे, जवळच माझं जे रूप आहे ते आहे, म्हणजे मांढरगडावरची काळूबाई. <clears throat> तर त्या ठिकाणी ते माझं रूप आहे, तू तिथं जा आणि त्या ठिकाणी तू लोकांचा उद्धार कर. मंडळी, हे जे धावजी पाटील आहेत, 14 वर्षानंतर यांना वाटलं की आपल्या जन्मभूमीकडे जावं, आपली ती माणसं, आपले ते आई वडील आणि या ठिकाणी परत आपण यावं. मंडळी, ते बंगालहून 14 वर्षानंतर आपल्या घरी येऊ लागले. ते घरी येऊन पोहोचले. आता मात्र त्यांची बायकोसुद्धा होती, मात्र बायकोने त्यांचा तिरस्कार करायला सुरुवात केली. कारण बघा मंडळी, नवीनच लग्न झालेलं आणि नुकतंच लग्न होताच हे धावजी पाटील बायकोकडे डुकून सुद्धा बघितलं नाही, थेट आपले त्या तंत्र मंत्र क्रिया या वेडामध्ये थेट बंगालला निघून गेलेले होते. मग घरचे तर तिरस्कार करणारच ना, परंतु शिवाय मंडळी गावातील लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. त्या घराकडे लोक वेगळ्या दृष्टिकोनातून बघू लागले, कारण हे जे धावजी पाटील आहेत हे काहीतरी काळी जादू शिकून आले आहेत असं लोकांना वाटायचं. काहीतरी काळी जादू, काहीतरी गोड बंगाल आहे, नेमकं टोपी खाली दडलंय काय हे लोकांना समजेना आणि लोक यांच्याकडे बोलणं वगैरे टाळू लागले. <clears throat> यांच्या घराकडून जर रस्ता असेल तर त्या रस्त्यावरूनही जायचं लोक टाळू लागले की काहीतरी तिकडं आहे आणि तिकडं आपण जायचं नाही, ही लोकांची धारणा ठरलेली. आता हे जे धावजी पाटील आहे एकांकी पडले. आता तर घरचे सुद्धा तिरस्कार करू लागले होते.
आता हे धावजी पाटील थेट निघाले, असे रानावनामधून फिरू लागले. आणि बघा मंडळी, हे जे धावजी पाटील आहेत हे एक ठिकाणी थांबले आणि अशा प्रकारच्या तंत्र मंत्र या क्रिया, लोकांच्या समस्या, लोकांच्या अडचणी, कोणाला कोणाच्या घरामध्ये जर पिशाच्च बाधा असेल, भूतबाधा असेल, करणी बाधा असेल, या लोकांच्या अशा प्रकारच्या सोडणुकी करू लागले. परंतु लोकांना मात्र वेगळंच काहीतरी वाटायचं. लोक मात्र बिथरल्यासारखी वागायची, त्यांच्याकडे नजर सुद्धा जाऊ देत नव्हती. मंडळी, त्यांनी असं ठरवलं की चमत्काराशिवाय ही दुनिया नमस्कार करत नाही. वाटेवरून बैल जात होते, बैलगाडी जुंपून जात होती आणि ते बैल शेतामध्ये गेले आणि अक्षरशः मंडळी बैल एका शेतकऱ्यानं शेतामध्ये झुंपलेली होती. भला मोठा नांगर आणि त्या बैलांच्या साह्यानं नांगरणी सुरू होती. ह्या धावजी पाटलांनी काहीतरी केलं, ते जवळ गेले आणि तो जो कासरा असतोय म्हणजे ते जे दावा असतंय तर ते दावा हातामध्ये धरून त्यांनी आकाशामध्ये भिरकावलं आणि काय आश्चर्य मंडळी, बैल नांगरा सगट हवेमध्ये उडाले. भला मोठा चमत्कार घडला आणि सगळीकडे ही बातमी अख्ख्या परिसरामध्ये, सगळ्या पंचक्रोशीमध्ये पसरली. आणि धावजी पाटील कोणीतरी फार मोठा तांत्रिक, फार मोठा मांत्रिक म्हणून उदयास आला. परंतु मंडळी, हे जे नाव आहे ना धावजी पाटील, हे त्यांच्या समाधीनंतर मात्र अजून जास्त उदयास आलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या बऱ्याच लोकांना हे नाव माहिती आहे. अनेक जण आपल्या शत्रूचं वाईट व्हावं, त्याचा विनाश व्हावा म्हणून त्या ठिकाणी धावजी पाटलांकडे जातात. वाईट या गोष्टीचं वाटतं की स्वतःचं चांगलं व्हावं म्हणून त्या ठिकाणी जाणाऱ्या लोकांपेक्षा दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी जाणारे लोक बरीच आहेत. मग काळ्या बाहुल्यान हेन हेन बरंच काय, आता तो प्रकार आहे ते तुम्हाला सांगतो. काळ्या बाहुलीचा काय विषय आहे <clears throat> आता अगोदर तुम्हाला सांगतो की हे जे धावजी पाटील आहेत हे त्या ठिकाणी गेले आणि पुढे देवीच्याच काहीतरी आदेशावरून किंवा देवीनेच काहीतरी दृष्टांत दिला आणि यानुसार त्यांनी ठरवलं की जिवंत समाधी घ्यायची. त्यांनी आपल्या भक्तांना बोलावून घेतलं आणि मंडळी धावजी पाटलांनी त्या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. आज त्यांचं एक मंदिर सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि पौर्णिमेला, अमावस्येला किंवा यात्रेच्या वगैरे वेळी रांगाच्या रांगा लोकांच्या त्या ठिकाणी लागतात. मंडळी, कोंबडा ते काही चेडे गोटे वगैरे बराच काही विषय आहे धावजी पाटलांचा. तर कोंबडा वगैरे बळी वगैरे काही द्यायच्या प्रथा आहे तिथं, चिलाम बिडी वगैरे बरंच काही. कारण <clears throat> हे जे चेडे कोटे किंवा बरेच काही देव आहेत ते तामसिक देव आहेत, तामसिक आपण म्हणतो. आता चेडा हा चांगलाही असतो आणि वाईटही असतो असं नाही. चेडा हा चांगलाच असतो, परंतु आपल्याकडून जर काही विधी चुकल्या तर मात्र चेडा उलटू शकतो. आणि खरं तर मंडळी याच्याबद्दल बऱ्याच जणांना, काही जणांना माहिती नाही, चेडा आपण घरी आणून सुद्धा त्याची पूजा करू शकतो का?
असे सुद्धा बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. आता हे सगळं काही एका व्हिडिओमध्ये क्लिअर होणं शक्य नाही, परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे की अमावस्येच्या रात्री काहीतरी त्या ठिकाणी तंत्र मंत्र चालतात, बरेचसे मांत्रिक त्या ठिकाणी येतात आणि धावजी पाटलांचा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी समाधीस्थळ आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी 21,000 वेळा एक विशिष्ट मंत्र मानला जातो. समोर एक पुढती बाहुली ठेवली जाते, काळी बाहुली. 21,000 वेळा मंत्र म्हटला जातो आणि त्याच्यामध्ये 21 सुया त्या पुढे असणाऱ्या त्या बाहुलीमध्ये रोवल्या जातात आणि ज्याच्या नावानं ती बाहुली ठेवलेली आहे तो मात्र पुढे खंगून खंगून अक्षरशः वाईट हाल होऊन तो माणूस मरून जातो. बघा मंडळी, आता याच्याबद्दलची माहिती अशी आहे की बरीचशी लोक दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी दुसऱ्याचं विपरीत वाटोळं व्हावं म्हणून धावजी पाटलांकडे जातात. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो ना, ह्या ज्या गोष्टी जर उलटल्या ना अक्षरशः तुमच्यासुद्धा कुटुंबाची राख रांगोळी होऊन जाईल. दुसऱ्याचं वाईट करायच्या फंद्यामध्ये पडू नका. आता शेवटी देवच आहे, तुम्ही धावजी पाटलांना गुरुस्थानी मानू शकता, परंतु त्या ठिकाणी स्वतःचं कल्याण व्हावं, आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, लोकांचा उद्धार व्हावा. जरी एखाद्याच्या घरामध्ये अशी भूतबाधा, प्रेतबाधा, काहीतरी पिशाच्याचा प्रभाव असेल तर ते काढण्यासाठी धावजी पाटलांच्या कृपेने कसा मार्ग काढता येईल हे बघा. जास्त करून लोकांचं वाईट करायचा प्रयत्न करू नका आणि अशीच बरीचशी लोकं करतात. त्या मांढर देवीच्या त्या देवीच्या दर्शनाला जाणारी बरीचशी भक्त मंडळी धावजी पाटलांचं हे अगदी मनोभावी दर्शन घेतात. अमावस्येला तर रांगाच्या रांगा त्या ठिकाणी लागलेल्या असतात. <clears throat> आता ह्या चेड्या गोट्यांचा वगैरे धावजी पाटलांचा काय विषय आहे, अनेक रहस्य आहेत, परंतु ती रहस्य एका या छोट्याशा व्हिडिओमधून उलगडणं इतकं सोपं नाही आणि इतकं शक्य नाही. किंवा ज्यांना कोणाला धावजी पाटलांना गुरुस्थानी मानायचं आहे, धावजी पाटलांची भक्ती सेवा करायची आहे, किंवा जो काही चेडा आपण म्हणतो तर तो चेडा जर घरामध्ये आणला तर काही जण म्हणतात आपला इतका उद्धार होतो की अगदी सोनंच होऊन जातं, आपल्या जीवनाचं सोनं होऊन जातं, घरामध्ये बरकत येते. आणि शिवाय मंडळी भूतबाधा पिशाचे अशा गोष्टी तर आपल्या घराकडे अजिबात फिरकत नाहीत. मग चेडा आपण घरी आणावा का? <clears throat> मंडळी, अनेकांचे असे प्रश्न असतात, परंतु याची उत्तरं ही थोडक्यातच देऊन तुमचं वाटोळ मी करू इच्छित नाही. याच्याबद्दल सविस्तर आणि शांत डोक्यानं सगळी माहिती घ्यावी लागते आणि सगळी माहिती सांगावी लागते, कारण या जर गोष्टी परत आपल्यावरती उलटल्या ना फार फार वाईट घडू शकतं, राख रांगोळी होऊ शकते. परंतु असं आहे की हा चेडा घरामध्ये आणणं हे वाईट नाही.
त्या ज्या काही चेड्याचे नियम वगैरे काय आहेत ना, ती नियमावली फक्त आपण व्यवस्थितपणे लक्षात ठेवली पाहिजे आणि मग मात्र आपल्या घराचा उद्धार होऊ शकतो, कल्याण होऊ शकतं, असं लोकांची श्रद्धा आहे, अशी लोकांची भावना आहे. आता हे जे 52 चेड्यांचे मालक धावजी पाटील आहेत, हा केवळ 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमधून उलगडणारा विषय नाही. आता याच्यामध्ये ते चेडे म्हणजे काय आणि ते चेडे कुठून आले, कसे असतात आणि याच्याबद्दलची सविस्तर माहिती ही विस्तीर्ण स्वरूपामध्ये द्यावी लागेल. आता याच्यासाठी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच माहिती घेऊयात की हे चेडे म्हणजे काय असतात आणि धावजी पाटलांबद्दलची अजून काही रहस्य, अजून काही गुपितं पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघता येतील. धन्यवाद. काळूबाईच्या नावानं चांग भलं, धावजी पाटलांच्या नावानं चांग भलं.